तुम्ही WWFचा खेळ आतापर्यंत फक्त टीव्हीवर बघितला असेल, पण Bhiwandi त याचं चक्क आयोजन करण्यात आलं होतं. पोलिसांना याची माहिती मिळताच कारवाई देखील करण्यात आली आहे. पण Bhiwandi त नेमकं काय घडलं होतं ते पाहूयात.
एकच फाईट, वातावरण टाईट. Bhiwandi तल्या पिराणी पाड्यात चक्क WWFचा थरार रंगला होता. एक फायटर दुसऱ्या फायटरवर तुटून पडला. प्रेक्षकांची ही तोबा गर्दी होती. पहिला फायटर रिंगमध्ये आला. त्याआधी खेळाडूनं माउथगार्ड घातलंय की नाही याची पंचांनी चाचपणी केली. फायटरनं मैदानाला फेरी मारली आणि मग सुरू झाली तुंबळ धुमस चक्री. थाई बॉक्सर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या खेळाला भारतात परवानगी नाहीये, तरीही हा खेळ आयोजित केला गेला. एका आमदार महोदयांनीच याचं उद्घाटन केलं. आमदार पुत्रही या खेळात सहभागी झाल्याची चर्चा आहे. एवढंच नाही तर यूट्यूबवरही या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण चालू होतं म्हणे.
Bhiwandi त पार पडलेल्या या फाईट क्लबची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीसही मग या फाईट क्लबच्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी आयोजक असलेल्या सलमान अब्दुल कयूम मोमीन याच्या विरोधात गुन्हा दाखल केला.
आजपर्यंत असा खेळ तुम्ही आम्ही फक्त टीव्हीवर बघितलाय हो, पण Bhiwandi त याचा प्रत्यक्ष आयोजन करण्यात आलं, तेही कोरोनाच्या काळात कसलंही सोशल डिस्टन्सिंग न पाळता. आता या खेळात पोलिसांची एंट्री झाली आहे, त्यामुळे मैदानावरच्या पिंजऱ्यातलं WWF पोलिसांच्या पिंजऱ्यात होऊ नये म्हणजे मिळवलं. अनिल वर्मा, ABP Majha, Bhiwandi.